आज आपण पाहतोय malvani kavita गे आये ऐकना. गे आये ऐकना. आये तुझा वय झाला, तुका आताशी झेपना, हाती खाली वावरूक तुझ्या सून हाडतय बेगीना. सून तुका चाय देतली, बुडूक चार घावणे काडतली, तुझ्यासाठी पाना हाडतली, तुका ती इसरांती देतली. गे आये. सून तुझी पतेरो भरतली, तुका न्हाऊक पाणी वतली, टावेल तुझ्या हातीत देतली, पाताळ अगदी झरझरीत धुतली. गे आये. सून तुझी तरवो लावतली, तुका ती आये म्हणतली, तुझी कमर दाबून देतली, तुझो शबूत ती झेलतली. गे आये. सुईत दोरो घालूक तुका डोळ्यान शाप गमना, गोडधे धोक्यान झेजरूक हात तुझो उचलना. गे आये. कमरेत तुझ्या कळ मारता, बसता उठता बाबा आठवता, नको जन्म होता तुका हाल वन्यास भोगलस तुया. गे आये. पोटात तुझ्या पुवासारा दुखता, वायू गोळो वरते चढता, काळजात निसती धडकी भरता, तुका आताशी सुधरत नाही. गे आये. भांडी तुझ्यान घासवत नाहीत, हांडो उचलूक खोपान नाही, छान वायस काढलंस काय, 7 दीस रवतस पर्वत. गे आये. तुझे हाल बघवत नाही, मिया तुझो झील आसाय, माका तुझी काळजी आसा, तुझोच विचार करतय मिया. गे आये. आंगमास तुझा लयच फुट्टा, कपाळ तुझा सदीना धरता, मत्तीक तुझ्या कोनेक नाय, तुझे हाल बघवत नाही. गे आये. कष्ट तुया लय केलंस, भर पावसात लावणी लावलंस, गिमभर काजी काढलंस, सोलांसाठी मरमर राबलंस. गे आये. तुकना खुपना अंगार काढलंस, फाटक्या जुन्या राती लावलंस, गरिबीचे दीस काढलंस, तोंडान तुझ्या हू नाही. गे आये. पाहुण्या सोऱ्यांका कोंबो घातलंस, सगळ्यांका धरान ठेवलंस, काजी इकून माका शिकवलंस, ल्हानाचो मोठो केलंस. गे आये. तुका मिया सुखात ठेवतलय, तुझे पांग मिया फेडतलय, तुका टेबलार जेवण देतलय, तुझो श्रावण बाळ होतलय. गे आये. सून तुका शोधूक नको, लग्नाचे तयारेक लाग, मिया सगळी सोय केलय, तुया फक्त हो म्हण. गे आये. केसाक आता कलप लाव, फेशियल वाईज करून घे, यजमानीन म्हणान लग्नात बोवाळ, यजमान्यांका तूच समजाव. गे आये. गे आये एवढा करशीत, मिया तुझो झील ना, माझा एवढा ऐक ना. गे आये ऐक ना, गे आये ऐक ना. धन्यवाद.